अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ Swami परिवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जातोय अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यापासून अवघ्या 9 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या गर्भगिरीच्या कुशीत वसलेलं मढी हे छोटंसं गाव. व याच गर्भगिरीच्या एका डोंगरावर श्री कानिफनाथांनी संजीवनी समाधी घेतलेली आहे. त्याच ठिकाणी जातोय आपण व त्याची थोडक्यात माहिती. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, मी आणि गौरव निघालो आहे. तुम्ही पाहू शकता, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे निसर्गाने देखील एकदम निसर्गरम्य असं रूप धारण केलं आहे. तर मित्रांनो, पाथर्डीच्या पुढे आल्यावर धामणगाव म्हणून एक गाव लागतं. त्या गावाच्या थोडं पुढे आल्यावर आपल्याला एक छोटासा घाट असा पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपण जाता जाता मढीबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. श्री नवनारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानात जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ नाव हे पडले. आज दीपामावस्यामुळे प्रचंड गर्दी आहे. तर मित्रांनो, याच ठिकाणी कानिफनाथांनी रंगपंचमीच्या दिवशी संजीवनी समाधी घेतलेली आहे. पहिले बाळराजे शाहू महाराज जेव्हा मोगलांच्या वेढ्यात अडकले होते तेव्हा राणी येसुबाई यांनी श्री कानिफनाथास नवस केला होता की जर शाहू महाराजांची सुटका 5 दिवसांच्या आतमध्ये झाली तर मी गडावर सभामंडप, नगारखाना व देवाला पितळी घोडा अर्पण करेल. तर मित्रांनो, 5 दिवसांच्या आतमध्येच हा नवस पूर्ण झाला होता. नंतर लगेच येसुबाईंनी बोललेला नवस पूर्ण केला. तर मित्रांनो, कानिफनाथांचा जन्म हा हत्तीच्या कानामधून झालेला आहे आणि तसा देखावा देखील आपल्याला इथे पाहायला मिळतो. डाळिंबाई नावाची एक महिला नाथ संप्रदायाची दीक्षा घेण्यासाठी तिने कानिफनाथांची कठोर तपस्या केली व शेवटी कानिफनाथांनी रंगपंचमीच्या दिवशी स्वतः प्रकट होऊन तिला दर्शन दिले व म्हणाले की जो कोणी तुझ्याकडे मनोभावे इच्छा मागून धागा बांधेल त्याची इच्छा पूर्ण होईल. काही दिवसानंतर येथे डाळिंबाचे झाड उगवले व त्या झाडाला लोक धागा बांधू लागले व त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या. आणि येथेच आपल्याला भवानी मातेचे मंदिर देखील पाहायला मिळते.
तर मित्रांनो, याच ठिकाणी करणी बाधा, बाहेरील बाधा देखील नष्ट होते. तर मित्रांनो, काही लोकांचं असं म्हणणं असतं की ही सगळी अंधश्रद्धा आहे. तर ज्यावेळेस आपण इथं येतो त्यावेळेस आपल्याला ते अनुभवायला देखील मिळतं. येथेच ध्यान मंदिर आहे. भुयारी मार्गाने गेल्यावर आपल्याला शिवलिंगाचे देखील दर्शन होते.